नमस्ते, चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी नवीन वर्षानिमित्त तुमच्यासाठी घेऊन आले आहे राम लड्डू. चला तर मग वेळ न घालवता साहित्य पाहूया. इथे मी मुगाची डाळ एक वाटी घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून रात्रभर भिजत घातली होती पाण्यामध्ये आणि आता पाणी निथळून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे अर्धा वाटी उडदाची डाळ पण घेतलेली आहे आणि हरभऱ्याची डाळ पण अर्धा वाटी घेतलेली आहे. ह्या तिन्ही डाळी मी रात्री पाण्याने स्वच्छ धुवून आणि पाण्यात घालून भिजत ठेवल्या होत्या. राम लड्डू तळण्यासाठी ही तेल. चला आता आपण एक एक करून ह्या डाळी दळून घ्यायच्या आहेत मिक्सरला. राम लड्डू खाण्यासाठी आपल्याला एक चटणी पण करायची आहे. तर इथे मी साहित्य घेतलेलं आहे. मुळ्याची पाने, किसलेला मुळा, कोथिंबीर, अद्रक, कच्ची मिरची, जिरे आणि लिंबाचा रस. आता काय करूया आपण एक एक करून सर्व डाळी मिक्सरला लावून घ्यायच्या आहेत आणि डाळ पाणी न घालता दळायची आहे. अशा प्रकारे डाळ दळून घ्यायची आहे. आता एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. उडदाची डाळ पण दळून झालेली आहे, तर ती पण काढून घ्यायची आहे. आता राहिली मुगाची डाळ. आता मुगाची डाळ पण मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घ्यायची आहे. थोडी थोडी करून घेऊया. मुगाची डाळ दळून झालेली आहे, ती पण काढून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपल्या तिन्ही डाळी दळून झालेल्या आहेत मिक्सरमध्ये. आता यामध्ये मीठ घालायचं आहे आणि मीठ घालून झाल्यानंतर हे आपल्याला हाताने फेटून घ्यायचं आहे. फेटताना एवढं लक्षात ठेवायचं आहे, एकाच डायरेक्शनने फेटायचं आहे. हे अशा प्रकारे फेटत राहायचे. दहा मिनिटं तरी हे फेटायचं आहे. आता तुम्हाला ह्याचा रंग पिवळा दिसतोय, नंतर एकदम असा पांढरा पांढरा दिसेल. अशा प्रकारे एकाच डायरेक्शनने पीठ तिन्ही डाळी फेटत राहायचे आहेत. दहा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता ह्या पिठाचा रंग बदलत चाललेला आहे आणि पीठ खूप असं मऊ बनत चाललेलं आहे.
आता हे पीठ आपलं तयार झालंय. तर तयार झालेलं कसं पाहायचं ते पाहूया आपण. तर इथे मी एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि या पाण्यामध्ये आपण हे बॅटर तयार झालेलं आहे ना ते यामध्ये टाकायचं आहे. हे पाण्याच्या वर तरंगलं की समजायचं आपलं राम लड्डूचं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण शेगडी चालू करून घ्यायची आहे आणि कढई शेगडीवर ठेवून यामध्ये तेल गरम करायला
ठेवायचं आहे.
ते तेल गरम झालेलं आहे आपलं. आता आपण काय करूया, एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्या पाण्यामध्ये हात असा ओला करून घ्यायचा आहे आणि मग बॅटरमध्ये हात घ्यायचा आहे आणि बॅटर असं घेऊन पहिले चेक करूया आपण तेल तापलंय का. तर तेल छान तापलेलं आहे. आता आपण एक एक करून राम लड्डू सोडायला चालू करूया. राम लड्डूच्या बॅटरमध्ये अजिबात खायचा सोडा घालायचा नाहीये. तुम्ही पाहू शकता एकदम छान असे वर तेलावर तरंगलेले आहेत. गॅसची फ्लेम बारीक ठेवायची आहे, म्हणजे आतपर्यंत तेल जाऊन आहे ना राम लड्डू छान असे तळल्या जातात. राम लड्डूला छान सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण काय करूया, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मी या प्लेटमध्ये टिश्यू पेपर घेतलेला आहे. अशा प्रकारे सर्व राम लड्डू तयार करून घ्यायचे आहेत.
राम लड्डू तर तयार करून झालेले आहेत, पण याबरोबर चटणी करायची आहे आपल्याला. तर आता आपण चटणी तयार करायला घेऊया. चटणीसाठी इथे चार कच्च्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि मुळ्याची पाने घेतलेली आहे, कोथिंबीर, अद्रकचा एक छोटासा तुकडा आणि एक चमचा जिरे आणि आवश्यकतेप्रमाणे मीठ. आता हे एकदा मिक्सरला लावून घ्यायचं आहे. इथे फिरवून घेतलंय मी. आता यामध्ये काय करायचं आहे, लिंबाचा रस आहे ना तो घालायचा आहे आणि पुन्हा एकदा मिक्सर करू. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे आपली चटणी छान अशी बारीक होईल. ही चटणी बारीक झालेली आहे छान, पाहू शकता. आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. चटणी दळून झालेली आहे मिक्सरमध्ये, आता बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. मस्त अशी हिरवीगार चटणी दिसते. आता चटणी तर तयार झालेली आहे. आता आपण काय करू, आता एका सर्विंग प्लेटमध्ये राम लड्डू काढून घेऊया. आणि यावर छान हिरवी चटणी घालायची आहे आणि वरून किसून घेतलेला मुळा घालायचा आहे.
अशा प्रकारे आपले राम लड्डू खाण्यासाठी तयार आहेत. तुम्ही पण न्यू इयरसाठी ही रेसिपी नक्की करून पहा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा ही रेसिपी कशी वाटली. आत्तापुरतं एवढंच. Bye bye.